आज आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या अशा एका प्रवासावर निघणार आहोत, जो 1857च्या पहिल्या ठिणगीपासून सुरू होऊन 1947च्या स्वातंत्र्याच्या पहाटेपर्यंत पोहोचतो.
हो, हा जो बदल आहे तो कसा घडत गेला हे आपण या स्लाइड्सच्या माध्यमातून उलगडणार आहोत.
आपल्याकडे MPSC, UPSC सारख्या परीक्षांसाठी तयार केलेल्या काही स्लाइड्स आहेत. चला तर मग या माहितीच्या आधारे त्या संघर्षाची, त्या विचारांची आणि त्या बलिदानाची गोष्ट पुन्हा एकदा जिवंत करूया. सुरुवात करूया 1857च्या आधीच्या काळापासून. म्हणजे एवढा मोठा वणवा पेटण्याआधी धूर कुठून येत होता?
ही पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे बघा, 1707मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली होती.
हो. जी एक केंद्रीय सत्ता देशाला धरून ठेवत होती ती कमकुवत झाली आणि याच काळात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने हळूहळू आपले हातपाय पसरायला सुरुवात केली.
आणि प्लासी म्हणजे 1757 आणि बक्सर 1764 या लढाया म्हणजे टर्निंग पॉइंट ठरल्या, नाही का?
अगदी.
यानंतर ते फक्त व्यापारी नाही तर राज्यकर्ते बनले, विशेषतः बंगालमध्ये.
अगदी.
आणि सत्ता मिळवताच त्यांनी भारताला आर्थिकदृष्ट्या पिळून काढायला सुरुवात केली. विचार करा, त्यांनी जमिनीवर कर लावण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणल्या, कायमधारा, रयतवारी अशा. पण अंतिम परिणाम एकच होता, भारतीय शेतकरी पिढ्यानपिढ्या कर्जाच्या खाईत लोटला गेला.
आणि इथेच दादाभाई नौरोजींच्या ड्रेन ऑफ वेल्थ थिअरीचा जन्म झाला.
बरोबर.
त्यांनी पहिल्यांदा जगाला ओरडून सांगितलं की ब्रिटिश भारताचा पैसा कसा लुटून नेत आहेत.
हो, आणि ही लूट फक्त पैशाची नव्हती. विचार करा, इंग्लंडच्या फॅक्टरीमध्ये बनलेलं स्वस्त कापड भारतात येऊ लागलं आणि इथल्या विणकरांचं कामच बंद झालं.
अरे रे.
ज्यांच्या हातांमध्ये पिढ्यानपिढ्यांची कला होती त्यांच्यावर भुकेने मरायची वेळ आली. म्हणजे राजकीय, आर्थिक, सामाजिक प्रत्येक स्तरावर असंतोष खदखदत होता.
आणि या खदखदणाऱ्या ज्वालामुखीचा स्फोट झाला 1857मध्ये. आपण नेहमी ऐकतो की चरबी लावलेल्या काडतुसांमुळे हा उठाव झाला, पण हे खरंच इतकं साधं कारण होतं का?
ते तात्काळ कारण होतं. म्हणजे जळत्या घरात टाकलेली एक काडीच समजा. सैन्यात एनफिल्ड रायफलसाठी नवीन काडतुसं आली होती आणि अफवा पसरली की त्यांना गाय आणि डुकराची चरबी लावली आहे. यामुळे हिंदू आणि मुस्लिम सैनिक दोघांच्याही धर्मावर थेट हल्ला झाला.
पण यामागे लॉर्ड डलहौसीचं खालसा धोरण पण होतंच ना?
नक्कीच.
म्हणजे केवळ राज्य मिळवणं नव्हतं, तर भारतीय राजघराण्यांचा स्वाभिमान आणि त्यांची ओळख पुसून टाकण्याचा प्रयत्न होता.
अगदी बरोबर.
दत्तक वारस नामंजूर करून सातारा, झाशी, नागपूरसारखी संस्थाने खालसा केली गेली. राजांचा अपमान, लोकांच्या धार्मिक भावनांना धक्का, शेतकऱ्यांचं शोषण या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या.
आणि त्याचा परिणाम म्हणजे मग दिल्लीत बहादूर शाह जफर, कानपूरमध्ये नानासाहेब पेशवे,
झाशीत राणी लक्ष्मीबाई अशा अनेक नेत्यांनी ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र उचललं.
हा उठाव अयशस्वी झाला, पण त्याने भारताच्या इतिहासाला कायमचं बदलून टाकलं.
हो, सर्वात मोठा परिणाम म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपली. ब्रिटिशांना कळून चुकलं की भारतावर राज्य करणं इतकं सोपं नाही. यानंतर सत्ता थेट ब्रिटिश राणीच्या हातात गेली. आणि महत्वाचं म्हणजे या उठावाने विखुरलेल्या भारतीयांच्या मनात आपण एक आहोत ही राष्ट्रवादाची पहिली अस्पष्ट भावना निर्माण केली.
कंपनीची राजवट संपल्यावर ब्रिटिशांनी काय बदल केले? भारतीयांचा विश्वास जिंकण्यासाठी काहीतरी करावं लागलं असेलच त्यांना.
त्यांनी तेच केलं. 1 नोव्हेंबर 1858 रोजी अलाहाबादमध्ये दरबार भरून राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. गव्हर्नर जनरल हे पद जाऊन त्या जागी व्हॉइसरॉय आला, जो थेट राणीचा प्रतिनिधी होता. लॉर्ड कॅनिंग पहिले व्हॉइसरॉय बनले.
आणि त्यात आश्वासनं दिली गेली की आम्ही तुमची संस्थाने खालसा करणार नाही, तुमच्या धर्मात हस्तक्षेप करणार नाही वगैरे.
बरोबर.
पण ही ठिणगी विझून जाऊ नये, तिला एका मोठ्या ज्वालेचं रूप द्यायचं असेल तर विखुरलेल्या प्रयत्नांना एकत्र आणणारं काहीतरी हवं होतं. आणि याच गरजेतून काँग्रेसचा जन्म झाला, नाही का?
अगदी. 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबईत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. गंमत म्हणजे याचा संस्थापक एक ब्रिटिश निवृत्त अधिकारी होता, ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम.
म्हणजे ब्रिटिशांनीच या संस्थेच्या स्थापनेला एक प्रकारे पाठिंबा दिला? हे थोडं विचित्र नाही का?
हो, पण त्यामागे एक विचार होता, ज्याला सेफ्टी वॉल्व्ह थिअरी म्हणतात.
Safety valve?
म्हणजे प्रेशर कुकरची शिट्टी.
अगदी तसंच. भारतीयांच्या मनात जो असंतोष, जो राग साठलाय, तो 1857 सारखा हिंसक स्फोट होऊन बाहेर येण्याऐवजी काँग्रेसच्या सभांमधून, अर्जांमधून, भाषणांमधून शांतपणे बाहेर पडू द्यावा, म्हणजे धोका टळेल. अच्छा. पण लवकरच काँग्रेसमध्ये दोन विचारप्रवाह तयार झाले. एक मवाळ आणि दुसरे जहाल. हा नेमका फरक काय होता?
सुरुवातीचा काळ म्हणजे 1885 ते 1905 हा मवाळांचा होता. दादाभाई नौरोजी, गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता यांसारखे नेते. त्यांचा ब्रिटिश न्यायबुद्धीवर विश्वास होता. ते अर्ज, विनंत्या, शिष्टमंडळे यांसारख्या सनदशीर मार्गांनी सुधारणांची मागणी करत होते.
ज्याला 3 Ps, petition, prayer आणि प्रोटेस्ट असंही म्हटलं जातं.
पण यातून काहीच हाती लागत नाहीये असं वाटणारी एक नवी पिढी पुढे आली.
बरोबर. ही होती जहालांची पिढी. लाल बाल पाल, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल.
हो.
त्यांचा अर्जविनंत्यांवर विश्वास नव्हता. लोकमान्य टिळकांनी स्पष्ट घोषणा केली.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
अगदी. म्हणजे स्वराज्य आता मागण्याची वस्तू राहिली नाही, तर हक्काने मिळवण्याची गोष्ट बनली. आणि ह्या जहाल विचारांना आणखी बळ देणारी एक घटना घडली, बंगालची फाळणी. हो, 1905मध्ये व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झनने प्रशासकीय सोयीचं कारण पुढे करून बंगालचे दोन तुकडे केले. पण खरा उद्देश होता फोडा आणि झोडा.
म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य तोडण्याचा डाव.
हो, हिंदू बहुल पश्चिम बंगाल आणि मुस्लिम बहुल पूर्व बंगाल अशी विभागणी करून राष्ट्रीय चळवळीचं केंद्रच मोडून काढण्याचा हा डाव होता.
पण याचा परिणाम उलटाच झाला. या फाळणीविरोधात संपूर्ण देश पेटून उठला.
प्रचंड मोठी स्वदेशी चळवळ सुरू झाली. परदेशी मालाची होळी केली गेली, लोकांनी स्वदेशी वस्तू वापरायला सुरुवात केली.
आणि वंदे मातरम.
हो, बंकिमचंद्र चॅटर्जींचं वंदे मातरम हे गीत आंदोलनाचा नारा बनलं. लोकांचा जोर इतका होता की अखेर 1911मध्ये ब्रिटिशांना ही फाळणी रद्द करावी लागली.
हा लोकांच्या शक्तीचा पहिला मोठा विजय होता.
नक्कीच.
याच काळात 1916मध्ये लखनौ करार झाला. यात काँग्रेस आणि मुस्लिम लीग एकत्र आले. पण हे ऐक्य किती खरं होतं? म्हणजे हे धोरणात्मक पाऊल होतं की विचारांची खरी एकवाक्यता होती?
अगदी बरोबर प्रश्न आहे. हे धोरणात्मक ऐक्य होतं. दोघांचाही शत्रू एकच होता, ब्रिटिश. पण दोघांची भविष्याबद्दलची कल्पना पूर्ण वेगळी होती.
अच्छा.
आणि याच करारात काँग्रेसने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघांचं तत्त्व मान्य केलं. काही इतिहासकारांच्या मते याच ठिकाणी भविष्यातल्या फाळणीची बीजं नकळतपणे पेरली गेली.
आणि याच राजकीय गदारोळात भारतीय राजकारणाच्या क्षितिजावर एका नव्या सूर्याचा उदय झाला, महात्मा गांधी.
9 जानेवारी 1915 गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. पण त्यांनी लगेच राजकारणात उडी घेतली नाही.
नाही.
त्यांनी आधी संपूर्ण देश फिरून इथल्या सामान्य माणसाला समजून घेतलं. त्यांची पहिली आंदोलनही राष्ट्रीय स्तरावरची नव्हती. बिहारमधल्या चंपारण्यातल्या नीळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी,
अहमदाबादच्या गिरणी कामगारांसाठी आणि गुजरातमधल्या खेडा इथल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी सत्याग्रह केले.
बरोबर. म्हणजे त्यांनी आधी स्थानिक पातळीवर आपल्या अहिंसक सत्याग्रहाच्या शस्त्राची ताकद लोकांना दाखवून दिली.
हो.
पण मग 13 एप्रिल 1919 रोजी एक अशी घटना घडली जिने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. जालियनवाला बाग हत्याकांड.
अमृतसर.
हो, अमृतसरमध्ये शांततापूर्ण निषेध सभेसाठी जमलेल्या हजारो निशस्त्र लोकांवर जनरल डायरने कसलीही पूर्वसूचना न देता गोळीबार केला.
हे अमानुष होतंच, पण या घटनेने ब्रिटिशांच्या न्यायप्रिय प्रतिमेचा बुरखा फाडला.
यानंतर गांधीजींनी देशव्यापी आंदोलनाची हाक दिली.
अगदी. 1920मध्ये असहकार चळवळ सुरू झाली. सरकारी शाळा, कॉलेज, न्यायालय, नोकऱ्या या सगळ्यावर बहिष्कार टाका असं आवाहन करण्यात आलं.
आणि पहिल्यांदाच खेड्यापाड्यातला सामान्य माणूस, स्त्रिया, विद्यार्थी मोठ्या संख्येने स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले.
बरोबर.
पण मग 1922मध्ये चौरी चौरा येथे एका हिंसक घटनेत काही पोलीस मारले गेले आणि गांधीजींनी एवढी मोठी देशव्यापी चळवळ अचानक मागे घेतली.
हो.
अनेकांना, अगदी नेहरूंना आणि सुभाषबाबूंनाही हा निर्णय पटला नव्हता. फक्त एका जागेवरील हिंसेमुळे संपूर्ण देशाच्या आंदोलनाला थांबवणं हे धोरणात्मकदृष्ट्या योग्य होतं का?
हा प्रश्न आजही विचारला जातो. गांधीजींसाठी साधन शुचिता म्हणजे ध्येया इतकाच मार्गही महत्वाचा होता. त्यांच्या मते जर चळवळ हिंसक झाली तर आपण ब्रिटिशांपेक्षा वेगळे कसे राहू? पण या निर्णयामुळे चळवळीत आलेली ऊर्जा अचानक ओसरली आणि काही काळ शांततेत गेला.
पण ही वादळापूर्वीची शांतता होती. 1930मध्ये गांधीजींनी पुन्हा एकदा ब्रिटिशांना आव्हान दिलं. यावेळी त्यांनी निवडलेला मुद्दा खूप साधा पण प्रभावी होता, मीठ.
हो, सविनय कायदेभंग चळवळ. 12 मार्च 1930 रोजी गांधीजींनी साबरमती आश्रमातून प्रसिद्ध दांडी यात्रा सुरू केली.
आणि 6 एप्रिलला दांडीच्या समुद्रकिनाऱ्यावर पोहोचून त्यांनी मूठभर मीठ उचललं आणि ब्रिटिशांचा मिठाचा कायदा मोडला.
अगदी. मीठ ही प्रत्येकाच्या घरातली गरजेची वस्तू होती. त्यावर कर लावून ब्रिटिशांनी सामान्य माणसाला कसं वेठीस धरलंय हे गांधीजींनी या प्रतिकात्मक कृतीतून दाखवून दिलं.
याच काळात लंडनमध्ये गोलमेज परिषदा झाल्या, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही.
नाही.
डॉक्टर आंबेडकरांनी तिथे दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघांची जोरदार मागणी केली होती.
हो, आणि यावरून गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यात मतभेद झाले. ब्रिटिश सरकारने स्वतंत्र मतदारसंघ जाहीर केल्यावर गांधीजींनी येरवडा तुरुंगात उपोषण सुरू केलं.
आणि मग पुणे करार झाला.
बरोबर. अखेरीस दोघांमध्ये पुणे करार झाला, ज्यात स्वतंत्र मतदारसंघांऐवजी राखीव जागांवर एकमत झालं. या सर्व चर्चांमधून भारत सरकार कायदा 1935 तयार झाला, जो पुढे आपल्या राज्यघटनेचा एक प्रकारे कच्चा मसुदा किंवा ब्ल्यूप्रिंट ठरला.
आणि आता आपण येतो अंतिम लढ्याकडे, 1942ची भारत छोडो किंवा चले जाओ चळवळ.
दुसरं महायुद्ध सुरू होतं, क्रिप्स मिशन अपयशी ठरलं होतं. अशा परिस्थितीत 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या ग्वालिया टँक मैदानावरून गांधीजींनी करेंगे या मरेंगे, करा किंवा मरा हा नारा दिला.
एक मिनिट थांबा. म्हणजे अहिंसेचा पुरस्कार करणाऱ्या गांधीजींनी करा किंवा मरा असं थेट आवाहन दिलं? हा त्यांच्या भूमिकेतला मोठा बदल नाही का? खूप मोठा बदल होता. याचा अर्थ असा होता की आता माघार नाही. त्याच रात्री सर्व मोठ्या नेत्यांना अटक झाली.
अच्छा.
ही एक नेतृत्वहीन चळवळ बनली. लोकांनी स्वतःच आंदोलन हाती घेतलं.
अरुणा असफ अली, उषा मेहता सारख्या नेत्यांनी भूमिगत राहून चळवळ जिवंत ठेवली.
आणि याच वेळी दुसरीकडे सुभाषचंद्र बोस एका वेगळ्याच मार्गाने स्वातंत्र्यासाठी लढत होते.
हो, त्यांनी भारताबाहेर जाऊन आझाद हिंद सेनेची स्थापना केली. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असं आवाहन करत त्यांनी सशस्त्र लढा उभारला होता.
म्हणजे एकाच वेळी देशात अहिंसक आंदोलन आणि देशाबाहेर सशस्त्र क्रांतीचे प्रयत्न सुरू होते.
अगदी.
अखेर दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांची शक्ती कमी झाली होती आणि त्यांना भारत सोडावाच लागणार हे स्पष्ट झालं होतं. पण जाता जाता ते देशाचे दोन तुकडे करून गेले.
हो, सत्ता हस्तांतरणासाठी आलेल्या कॅबिनेट मिशनने फाळणी टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. अखेरीस लॉर्ड माउंट बॅटन यांनी 3 जून 1947 रोजी भारताच्या फाळणीची योजना जाहीर केली आणि मग प्रचंड वेदनेसह 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला.
बरोबर.
या संपूर्ण प्रवासातील काही महत्वाचे टप्पे जर परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचे झाले तर ते कोणते असतील?
नक्कीच. 1857 उठाव, 1885 काँग्रेसची स्थापना, 1905 बंगालची फाळणी आणि स्वदेशी चळवळ.
1920 असहकार चळवळ.
1930 सविनय कायदेभंग आणि दांडी यात्रा.
1942 चले जाओ चळवळ आणि 1947 स्वातंत्र्य आणि फाळणी.
हो, या घटना आणि त्यांची कारणं परिणाम महत्वाचे आहेत.
आणि काही व्यक्ती आणि त्यांच्या घोषणा, जसं टिळकांचं "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे", गांधीजींचं "करा किंवा मरा" आणि सुभाषचंद्र बोस यांचं "तुम मुझे खून दो".
बरोबर. त्याचसोबत दादाभाई नौरोजी भारताचे पितामह म्हणून ओळखले जातात, तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणतात. यांसारखी तथ्येही लक्षात ठेवायला हवीत.
तर हा होता 1857 ते 1947 या 90 वर्षांच्या स्वातंत्र्य लढ्याचा प्रवास, त्याग, संघर्ष, वेगवेगळे विचारप्रवाह आणि स्वातंत्र्याच्या अखंड ध्यासाची ही एक विलक्षण कहाणी.